इस्लामपुरातील प्राची विजय माने या तरुणीचा एकतर्फी प्रेमातून खून करण्यात आला. चाकण औद्योगिक वसाहतीतील आंबेठाणमध्ये रविवारी रात्री साडेदहा ते अकरा वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी अविराज रामचंद्र खरात या संशयित आरोपीस पोलिसांनी कराडजवळ जेरबंद केले. चाकण येथे प्राचीच्या खुनानंतर अविराज पळून गेला होता. तो साताऱ्याकडे दुचाकीवरून गेल्याची माहिती मिळताच पोलिसांनी कराडजवळ सापळा लावून त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याला न्यायालयापुढे हजर केले असता तीन ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. महाळुंगे औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक नितीन गीते यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. अविराज याने मैत्रीण प्राचीकडे लग्नाचा तगादा लावला होता, परंतु तिने नकार दिल्याने तो संतापला होता. रविवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास प्राची राहत असलेल्या आंबेठाण येथील खोलीवर तो गेला. तू माझ्याशी लग्न का करत नाहीस असा त्याने जाब विचारला. त्यानंतर तिचा मोबाईल घेऊन चाकण ते आंबेठाण रस्त्याजवळील मोकळ्या मैदानात आला. प्राची त्याच्याकडे आपला मोबाईल परत घेण्यासाठी मैदानात आली. तिथे त्यांच्यात पुन्हा वाद झाला. अविराजने अंधाराचा फायदा घेऊन प्राचीवर अचानक चाकूने हल्ला केला. तिच्या गळ्यावर वार केले. खोलवर वार होऊन तीव्र रक्तस्राव झाला. त्यातच तिचा मृत्यू झाला. खुनानंतर अविराज दुचाकीवरून पळून गेला. पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच त्याला पकडण्यासाठी शोध मोहीम सुरू केली. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट तीनच्या पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करीत त्याचा माग काढला. तो सातारा ते कराड दरम्यान दुचाकीवरून जात असल्याचे स्पष्ट झाले. पोलीस पथकाने तेथे सापळा रचला, पण पोलिसांना पाहून अविराजने हुलकावणी देण्याचा प्रयत्न केला. दुचाकीवरून पळून जाऊ लागला. पोलिसांनी सुमारे दहा ते पंधरा किलोमीटर त्याचा पाठलाग करीत त्याला शिताफीने ताब्यात घेतले.